New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे बांधकाम कामगारांना दीपावली बोनस 10,000 रुपये द्यावेत, यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या वतीने येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागणीचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी स्वीकारले. मोर्चात विविध घोषणा देण्यात आल्या. जिल्ह्यात बांधकाम कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असून या कामगारांसाठी महामंडळ स्थापन झाले आहे. आजपर्यंत या बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे कोट्यावधी रुपये जमा आहेत. त्यामुळे या कामगारांना दीपावली बोनस मिळावा या मागणीसाठी वारंवार निवेदने दिली आहेत. तसेच या प्रश्नी 2021मध्ये न्यायालयात कॅवेट दाखल केला होता. न्यायालयानेही बांधकाम कामगारांना 10,000 रुपये बोनस देण्याचे आदेश दिले होते. याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्यामुळे या आदेशाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. तसेच गेल्या 2 महिने बांधकाम कामगारांना भांडी संच देणे बंद केले असून तेही तात्काळ देणे सुरू करावेत. यासह कामगारांचे विविध प्रश्न मार्गी लावावेत, असे निवेदनात म्हटले आहे. मोर्चात शहराध्यक्ष रवी गोंदकर, महेश शेंडे, अर्जुन माळी, ऋषिकेश मराठे, श्याम येशाल, रसिका साळुंखे, स्नेहा सुतार, दिनेश कोरवी, रामचंद्र बागलकोटे आदींसह पदाधिकारी, बांधकाम कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.